पी एम किसान सन्मान निधी तसेच नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचे एकूण चार हजार रुपये शेतकऱ्यांना पुन्हा मिळणार. देशभरातील तसेच विशेषतः महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना मिळणार दोन हजार रुपये शिवाय. नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमचे स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि मित्रांनो, आज महाराष्ट्र राज्यातील तसेच देशभरातील शेतकऱ्यांसाठी खूप मोठी आणि दिलासा देणारी बातमी समोर आली आहे. कारण मित्रांनो, जसे की पी एम किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना एकूण अठरा हजार रुपये म्हणजे छत्तीस हजार रुपये प्राप्त झालेले आहेत आणि आता एकोणावीसवा हप्ता शेतकऱ्यांच्या बँक खात्यात केव्हा जमा होणार याची फिक्स आणि विश्वसनीय स्रोताकडून एक बातमी आलेली आहे. तर मित्रांनो, काय आहे ती बातमी आणि केव्हा मिळणार पी एम किसान सन्मान निधी योजनेचा एकोणावीसवा हप्ता, चला पाहूया सविस्तर या व्हिडिओमध्ये. पण तत्पूर्वी जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करून टाका आणि बेल आयकॉनला प्रेस करणे विसरू नका. मित्रांनो, पी एम किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना दरवर्षाला सहा हजार रुपये देण्यात येतात आणि महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना नमो शेतकरी सन्मान निधी योजनेअंतर्गत अजून सहा हजार रुपयाची भर घालून पी एम किसान सन्मान निधी योजनेचे सहा हजार रुपये तसेच नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचे सहा हजार रुपये असे मिळून एकूण बारा हजार रुपये वर्षाला प्राप्त होतात. आणि मित्रांनो, असे नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचे एकूण पाच हप्ते वितरित झालेले असून आणि शेतकऱ्यांना या दरम्यान एकूण दहा हजार रुपये बँक खात्यात जमा करण्यात आलेले आहे. आणि मित्रांनो, नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचे पुढील हप्ता कधी जमा होणार याची चिंता शेतकऱ्यांना लागून होती. आणि मित्रांनो, अशी बातमी आली आहे की पी एम किसान सन्मान निधी योजनेचा हप्ता तसेच नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचा सहावा हप्ता शेतकऱ्यांच्या बँक खात्यात सरळ येणाऱ्या सव्वीस जानेवारी रोजी जमा करण्यात येणार आहे. आणि मित्रांनो, ही रक्कम सरसकट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात डी बी टी प्रणालीद्वारे म्हणजेच डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर प्रणालीद्वारे वितरित करण्यात येणार आहे. तर मग मित्रांनो, तुम्हाला ही बातमी कशी वाटली ते कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि जर आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करून टाका. व्हिडिओ पाहण्यासाठी धन्यवाद.